तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा किती छान दाणेदार मस्त आहे. हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत besanche ladoo. तर इथे ना मी ही चण्याची डाळ जी आहे ना, मी गिरणीमधून ना पहिले मी चण्याची डाळ घेतलेली आहे दीड किलो, ती मी थोडीशी उन्हामध्ये तापवलेली आहे. तुम्ही उन्हाच्या ऐवजी कढईमध्ये थोडीशी गरम करून पण घेऊ शकता. ह्याच्यासाठी करायची आहे कारण बऱ्याच वेळा गिरणीवाले जर डाळ अशी कडक नसेल दळून देत नाही, त्याच्यासाठी मी थोडीशी उन्हात ठेवली होती ही दोन तीन तास आणि त्यानंतरही मी गिरणीतून जाडसर रवाळ असं पीठ हे दळून आणलेलं आहे. तर हे दीड किलो बेसन आहे. इथे आहे सातशे पन्नास ग्राम साखर. म्हणजे जर तुम्ही एक किलोचे लाडू करणार असाल तर तुम्ही जर एक किलो जर चण्याची डाळ घेतली आणि दळून आणली तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्धा किलो साखर घ्यायची आहे. तर ही दीड किलो आहे, तर इथे मी सातशे पन्नास ग्राम साखर घेतलेली आहे, जी आपण मिक्सरला दळून घेणार आहे. रेडीमेड पिठी साखर वापरायची नाही आहे, कारण त्याच्यात खूप गुठळ्या असतात आणि खूप जुनी पण असते. इथे आहेत पन्नास ग्राम मनुका, ज्या आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. पन्नास ग्राम काजू आणि पन्नास ग्राम बदाम, हे पण तुपात फ्राय करून आपण ही ह्याची पावडर करून घेणार आहे, लाडूमध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुकडे लावा किंवा तुकडे पण ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. मी इथं पावडर करणार आहे, ज्याच्यामुळे लाडवाची टेस्ट जी आहे ना ती जास्त छान होते. इथं मी घेतलेलं आहे गाईचं साजूक तूप, हे आहे तीन पावशर तूप. आपल्याला जसं जसं तूप लागेल तसं आपण ॲड करणार आहे, सगळं आपण वापरणार नाही आहे. मी तुम्हाला कपनी किंवा वाटीनी मेजरमेंट सांगेल की मला किती तूप लागलेलं आहे हे बेसन लाडू बनवण्यासाठी. हे लाडू जे आहेत ना दोन ते तीन महिने टिकतात, त्यामुळे काही काळजी करू नका, तुम्ही हे एन्जॉय करू शकता. आता आपण कपने मेजर करून सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रूट्स आणि मनुका तुपावरती फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, कढई मी ना ऑलरेडी लो फ्लेमवरती ना तापायला ठेवलेली आहे. त्याच्यात आता आपण हे दोन चमचे तूप टाकणार आहे आणि सगळ्यात आधी आपण या मनुका ज्या आहेत ना या फ्राय करून घ्यायच्या आहेत. छान अशा फुलू द्यायच्या आहेत ह्या मनुका आणि मग ह्यांना काढून घ्यायच्या आहे. हे पहा, तर छान असे सगळे फुलले पाहिजेत, फुलले सगळे व्यवस्थित की मग काढून घ्यायचे आहेत. छान असे हे टम्म टम्म फुगतात. हे पहा, आता ह्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये हे सगळे मनुके जे आहेत, हे पहा आपले मनुके फ्राय झालेले आहेत. तर आता आपलं आपण जे फ्राय करणार आहोत ते आहेत काजू आणि बदाम.
हे देखील छान असे लाईट ब्राऊन करायचे आहेत. आणि नंतर ह्याची जी आपण साखर जी आपण दळणार आहोत मिक्सरला, थोडीशी साखर त्यातलीच थोडीशी साखर ह्याच्यात ॲड करून ही ड्रायफ्रूट्सची पण आपण पावडर तयार करायची आहे लाडू. हे पहा, आता छान लाईट ब्राऊन झालेले आहेत आपले काजू आणि बदाम. बघू शकता तुम्ही, कलर चेंज झालेला आहे. तर आता हे पण आपण काढून थंड करायला ठेवायचे आहेत. हे पहा, आपले काजू बदाम फ्राय झालेले आहेत. हे पहा, इथे मी घेतलेला आहे एक कप तूप. आता हे एक कप तूप पूर्ण आपण ॲड करायचं आहे. बेसन आपलं जे आहे ना ते दीड किलो बेसन आहे, दीड किलो चणा डाळीचं पीठ आहे हे. पहा, आता जे आहे ना मी बेसन पीठ ना कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर कढई मोठी होती माझी, तर ना पूर्ण ह्याच्यात दीड किलो बेसन बसलेलं आहे. जर तुमची कढई छोटी असेल तर तुम्ही अर्धा अर्धा करून भाजून घेऊ शकता. आता हे पूर्ण बेसन जे आहे ना ते बसलेलं आहे या कढईमध्ये. तर इथं मी एक कप तूप ॲड केलं होतं. आता आपण हलकं हलकं लो फ्लेमवरतीच हे भाजायचं आहे. जर तुम्ही हे हाय फ्लेम केली तर हे पूर्ण बेसन खालून करपून जाईल. त्यामुळं एकदम सावकाश लो फ्लेमवरती सतत ढवळत तुम्ही हे भाजून घ्यायचं आहे बेसन, घाई करायची नाही आहे. हे पहा व्ह्युअर्स, तर हे दीड किलो बेसनला ना एक कप जे तूप आहे ना ते कमी वाटत आहे. तर इथं मी ना अजून एक कप बेस तूप घेतलेलं आहे साजूक. तर ह्याच्यातलं ना आपण अर्ध तूप वापरायचं आहे. हे पहा, आणि अर्ध जे तूप आहे ते तसंच ठेवायचं. जर आपल्याला गरज लागली तर आपण हे तूप वापरून घ्यायचं आहे, नाही तर आपण परत हे डब्यामध्ये ठेवू शकतो. कारण जे बेसन पीठ आहे आपलं ते दीड किलो आहे. तर दीड किलो बेसनला किती तूप लागेल ते मी तुम्हाला रेसिपीच्या शेवटी सांगेल. हे पहा व्ह्युअर्स, आता आपलं बेसन बघा कसं कमी दिसतंय ना. तर तूप आहे ना, तुपामुळं हे बेसन असं तूप ओढून घेतं पहिलं भाजताना, आणि जसं जसं हे बेसन पीठ भाज भाजत येतं ना तसं तसं हे तूप सोडायला लागतं. त्यामुळं आपल्याला एवढंच तूप ॲड करायचं, ह्याच्यापेक्षा जास्त ॲड करायचं नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हा, हे जे कप आहेत ना हे मी टोटल अडीच कप तूप वापरलेलं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही वनस्पती डालडा वापरला तरी चालेल. तर हे मी अडीच कप ह्या बेसन, दीड किलो बेसन आहे हे, दीड किलो बेसनसाठी मला हे अडीच कप तूप लागलेलं आहे. म्हणजे अडीच कप म्हणजे सहाशे पंचवीस एम एल तूप लागलेलं आहे.
तर आता आपण व्यवस्थित असं लो फ्लेमवर भाजायचं, अजिबात घाई करू नका. लो फ्लेमवर भाजल्यामुळे तुम्हाला ना करपण्याची बेसन ना शक्यता नसते. एकदम हळूवारपणे तुम्ही हे भाजू शकता. वेळ लागतो, पण चव जी असते लाडवाची ती एकदम अप्रतिम होते. पाहिजेल तर तुम्ही थोडासा मीडियम करू शकता, पण ना बऱ्याच वेळा मीडियम जरी केला ना तरी खाली बेसन ना लागतं कढईला, त्यामुळे शक्यतो तर तुम्ही लो फ्लेमवरतीच भाजा आणि कंटिन्यू मिक्स करत राहा. शक्यतो जाडबुडाची कढई घ्या. हे पहा व्ह्युअर्स, आता ना कंप्लीट वीस मिनटं झालेली आहे. मी ह्याला लो फ्लेमवर भाजतीये. आता तुम्ही बघू शकता बेसनचं किती टेक्स्चर छान आणि असं दाणेदार होत चाललं आहे. आता हे ना भाजत आलेलं आहे. आता हे अजून जसं भाजलं जाईल ना तर हे थोडं थोडं ना तूप सोडायला लागेल. आता मी ना ह्याच्यामध्ये टोटल सहाशे पंचवीस एम एल म्हणजे अडीच कप तूप टाकलं होतं. त्यानंतर मी ना ह्याच्यामध्ये आणखीन अर्धा कप तूप टाकलेलं आहे, म्हणजे टोटल इथं मी सातशे पन्नास एम एल तूप टाकलेलं आहे साजूक, कारण आपलं जे बेसन आहे तेच दीड किलो आहे त्यामुळे सा आणि आपण साखर पण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये सातशे पन्नास ग्राम, त्यामुळे इथे मी सातशे एम एल तूप ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आता आपलं हळूहळू जे बेसन आहे ना ते तूप सोडायला लागेल. हे पहा, आता हे वीस मिनिटानंतर भाजल्यानंतर असं दिसत आहे. हे पहा व्ह्युअर्स, आता कंप्लीट पंचेचाळीस मिनटं झालेली आहे. मी हे लो फ्लेमवर भाजते आणि आता आपल्या बेसनचा कलर बघा किती सुरेख आलेला आहे. तर आता आपलं बेसन पीठ जे आहे ना ते छान असं भाजत आलेलं आहे. भाजत आले म्हणजे भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. हे पहा व्ह्युअर्स, आता मी अजून ना पाच मिनटं ना हे बेसन पीठ छान असं भाजलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, हे पहा, हे उलातनं बघा ह्याला कसं तूप सुटलेलं आहे आणि हे गोळे पण तुम्ही बघू शकता पिठाचे. हे पहा, ह्यांना देखील तूप सुटलेलं आहे. आता हे तूप सुटून ना ह्याचा गोळा असा, हे पहा, हे पहा कसं तूप सुटतंय. आता आपलं बेसन पीठ ना व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मला ह्या दीड किलोला ना सातशे पन्नास एम एल ना तूप लागलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त पण लागू शकतं, त्यामुळे तुम्ही तो अंदाज घेत घेतच ॲड करा. आता आपलं बेसन पीठ पूर्ण भाजून झालेलं आहे. आता आपण हे थंड करायला एका परातीमध्ये काढून घेतो. हे पहा व्ह्युअर्स, इथे मी परातीमध्ये ना पीठ काढून घेतलेलं आहे आपलं भाजलेलं बेसन. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यात ना साखर ॲड करणार आहे. गार झाल्याशिवाय ह्याच्यात साखर आपल्याला ॲड करायची नाही. हा, आता आपली साखर, आपल्या लाडूचं जे मिश्रण आहे ते थंड होतंय तोपर्यंत आपण आता मिक्सरला जे आहे ना साखर जी आहे ती दळून घ्यायची आहे. थोडी थोडी साखर घ्यायची आणि छान अशी बारीक दळून घ्यायची. हे पहा, आता आपण ना सा-, साखर ना दळून घेतलेली आहे, तर थोडीशी साखर बाकी आहे दळायची. तर आपण काय करायचंय ना, हे पहा आता आपण ही उरलेली थोडीशी साखर आहे ती घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे काजू बदाम टाकायचे आहे. साखरेबरोबर काजू बदाम वाटल्यामुळे काय होतं ना, ह्याची पावडर छान अशी भुरभुरीत होते आणि लाडूमध्ये खूप छान मिक्स होते. तर आता आपण हे दळून घेऊया आणि जी आपण ही साखर दळलेली आहे त्याच्यातच हे ॲड करायचं आहे आपल्याला. पहा, आता आपण जी ह्याच्यातली साखर काढली होती थोडीशी आणि त्याच्यामध्ये काजू बदाम आपण वाटून घेतलेले आहेत. आता ते आपण हे या साखरेमध्ये ॲड करायचे आहे. बदामची ती या दळलेल्या साखरेमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा व्ह्युअर्स, आता ना आपलं बेसनचं जे मिश्रण आहे ना ते छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जी आपण दळून ठेवली होती ना साखर, ती साखर आणि ह्याच्यात आपण काजू बदामची पावडर साखर थोडीशी ॲड करून करून घेतलेली आहे. तर ती आता आपण ह्याच्यात सगळी ॲड केलेली आहे. आणि आता हे आपण तळून ठेवलेले मनुके ॲड करायचे. काजू बदाम तर आपण ह्याच्यात पावडर करून टाकलेले आहेत ऑलरेडी साखरेवर. आता आपलं सगळं आपण मिक्सचर जे आहे ना हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे. पहा, इथे मी घेतलेलं आहे एक चिमूट मीठ. गोडाला थोडंसं मीठ नेहमी टाकायचं. आता मीठ टाकल्यानंतर ही आहे वेलची आणि जायफळची पावडर जी मी आता लाडूच्या मिश्रणामध्ये टाकतेय. तर माझ्याकडे ही आहे ना, ही मी घेतलेली आहे दोन चमचे वेलची आणि जायफळची पावडर, ती आता मी ॲड केलेली आहे. एकजीव करायचा आहे. थंड झाल्यावर बेसन ह्याच्यात वेलची आणि जायफळची पूड टाकली आहे, कारण मग त्याचा जो सुगंध आहे तो ह्याच्यात खूप छानपणे ना राहतो. जर आधीच टाकलं बेसन गरम असताना तर मग सुगंध जो आहे वेलची जायफळचा तो निघून जातो. आता हे पहा, छान असं हे एकजीव करायचं आहे साखर, ड्रायफ्रूट्स आणि बेसन. हे पहा व्ह्युअर्स, आता आपल्या लाडूचं मिश्रण आहे ना एकजीव झालेलं आहे. साखर, तूप, काजू बदामची पूड, वेलची जायफळची पूड. आता आहे ना आपण ह्याच्यापासून लाडू बांधायला सुरुवात करायची. तो तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसे पाहिजे ना तसे लाडू ह्याचे वळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपलं तूप अगदी योग्य पडलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका, लाडू बसणार नाहीत. फक्त एक गोष्ट करायची, लाडू तुम्ही बनवले की एका पसरट ताटामध्ये ते ठेवायचे आहेत, म्हणजे ना ते छान असे सेट होतात. जर तुम्ही लगेच डब्यात भरून ठेवले ना तर ते बसतात. वारं थोडंसं लागलं लाडवांना की मग लाडू छान असे मस्त असं सेट होऊन जातं त्यातलं तूप. हे पहा लाडू आपला, मी जवळून दाखवते किती छान दिसतो, दिसतोय ना सुंदर. आता मी अशाच प्रकारे सगळे लाडू करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की या मिश्रणापासून टोटल किती लाडू तयार.
हे पहा व्ह्युअर्स, आपले मस्त मस्त यम्मी यम्मी असे besan ladoo तयार आहे. दिसतायत ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. ह्याच्यावरती तुम्हाला काजू बदामची पावडरमुळं दिसतायत ना एकदम टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. हे पहा, तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा किती छान दाणेदार मस्त आहे. व्ह्युअर्स, मला पूर्ण दीड किलो बेसनपासून आहे ना, हे पहा व्ह्युअर्स, आपले दीड किलो बेसन, सातशे पन्नास ग्राम साखर आणि सातशे पन्नास एम एल तुपापासून आपल्याला हे ऐंशी लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याची साईज, या साईजचे ऐंशी लाडू तयार झाले.